बरा गो बाय, बरा गो बाय. आगरी नवरा बरा गो बाय, बरा गो बाय, बरा गो बाय. आणि मेहंदीचा पैसा घरान हाय, मेहंदीचा पैसा घरान हाय, मेहंदीचा पैसा घरान हाय, मेहंदीचा पैसा घरान हाय. हे डिंबिकाची दोन्ही.
तर गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग मी घरातूनच स्टार्ट करणार आहे. म्हणजे पहिले घराच्याच गोष्टी दाखवीन, आज काय काय केला काय काय नाही, आणि बाहेर पण जाणार आहे ते पण दाखवीन. तर आता काम तर आवरलं आहे थोडा थोडा, तर आता पहिले जेवणाची तयारी करतोय. तर आज जेवणाला काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर चला. तर आता वाटणाची तयारी करते बघा. खोबरा यो कांदा भुजत ठेवलाय आणि यो खोबरा भुजून ठेवलाय. अजून रेसिपी काय आहे ना अजून ती तुम्हाला दाखवीन आल्यावर. आता हे गेलं जे काय बनवायचं आहे ते, त्या मुलं थांबायला. तर वाटणं वगैरे करून ठेवते मी. तर वाटणात लसूण हे बघा, मी सोलला नाही लसूण, फक्त धुवून घेतलाय. आणि आला, मिरची, कोथिंबीर सगळं आता हे वाटून घ्यायचं. तर वाटण वाटायला लावलंय. तो बघा मस्त वाटण वाटून झालंय. मस्त असं बारीक वाटून घ्यायचा, थोडंसं भराडच ठेवायचा, एकदम बारीक पण नाही वाटायचं. तरी हो बघा गावठी कोंबड्या आणि हो प्युअर आहे हा, रसायनीची ताई आहे ना तिने दिलाय. आता आपण कशी शहरात राहतो, त्यामुळं आपल्याला प्युअर काहीच मिळत नाही. मच्छी मटण मिळतो पण तो मिलावटीचाच असतो. आता हे बघा मस्त बनवते, रेसिपी पण दाखवते हा तुम्हाला, आणि कसा लागतो ते पण सांगेन. आणि जेवायला पण या तुम्ही सगळे. तेल तापत ठेवलंय ना, इकडे पाणी पण गरम गरम ठेवलंय. गरम पाणी टाकले का पटकन शिजतं. आशू ये. कांदा टाकलाय, लसूण टाकलाय, आता यो परतून घेऊ ना. आता गरम मसाला पण टाकू बघा, दालचिनी, तेजपत्ता, एक एकच टाकायचा, जास्त नाही टाकायचं ना. या वेलच्या आता चांगला परतवायचा यो. तर इकडे कांदा मस्त परत मुरतोय ना, इकडे गरम पाणी ना. यो आलाय शाळेतून आणि याला लागले भूक, तर आता बनवायला लावले मॅगी. त्याला बोला थांब ना, आता जेवाचा टायमिंग झालाय, भूक लागले त्याला, भूक भूक कंट्रोल नाही होत. ठेव आता याचे सगळे मसाले टाकू.
ह्यो आमचा आगरी मसाला आई सांडला. ही हलद, नाही हो गरम मसाला थोडासा परतवायचा. मसाला करपाला नको ना म्हणून थोडासा गरम पाणी टाकायचं. मग आता यो टाकायचं. इकडे यो प्युअर गावठी असल्यामुळे याला चांगलाच म्हणजे धुवून साफ करून आणि कातडी तशीच ठेवले. कातडी ठेवली ना म्हणजे ही बघा ही स्किन, याच्याने चव येते. अरे पण ते TV चालू ठेवलं. तर आता मस्त परतून घ्यायचं. तर आमच्या अंशूने सेल्फी स्टिक काढलेली आहे. ना इकडे मॅगी पण शिजते. थोडासा असं ना गरम म्हणजे फास्ट गॅसवर टाकशील मोबाईल त्याच्यात. फास्ट गॅसवर थोडासा असा परतवत ठेवायचा. आणि आता यो गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकलं का ना लगेच उकाला येतो, उकलतो म्हणजे शिजायला टाईम नाही लागत. आता बघू तो किती टाईम लागतो शिजायला, कारण गावठी असल्यामुळं ना शिजायला टाईम लागतो. तर आता किती टाईम लागतो बघू शिजायला. हे बघा इकडे शिजतोय मस्त. आणि आता अजून यवी काय आणलाय ते पण दाखवते तुम्हाला.
मनोभावाची कडी तुझी अर्धी, मनोभावाची कडी तुझी अर्धी.
डोंगराचे अरुण एक बाईचा डोंगवला, चा डोंगवला, चांदण्या बघाव निघाल्या.
जसं काय मंदिरावर माझी, जसं काय मंदिरावर माझी.
डोळ्याला चष्मा, गालाला पावडर, डोईत हाय गजरा, हिचा बाई फुकाचा यो नखरा.
हिचा बाई फुकाचा यो नखरा, हिचा बाई फुकाचा यो नखरा.
फुलू नको पुन्हा हिचे नखरा, जाऊची मुंबईला, जाऊची मुंबईला, जाशील तू बालाचे बाबाला.
डोंगराचे अरुण एक बाईचा डोंगवला, चा डोंगवला, चांदण्या बघाव निघाल्या.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवसारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवसारा. जाऊ चल गो बंदराला गो पारू, दर्याचे मुखेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू, दर्याचे मुखेला.
फुलाली झाली बागेचा कोण माळी, माया बागेचा कोण माळी.
बागेसभोवती फुलली झाली बागेचा कोण माळी, माळी बागेचा कोण माळी.
बरा गो बाय, बरा गो बाय. आगरी नवरा बरा गो बाय, बरा गो बाय, बरा गो बाय. आणि मेहंदीचा पैसा घरान हाय, मेहंदीचा पैसा घरान हाय, मेहंदीचा पैसा घरान हाय, मेहंदीचा पैसा घरान हाय.
हल्दीला ना आता लागलो आमच्या गेटाला. तयारी केली ना, गडबड झाली तर काढलाच नाही व्हिडिओ. आणि आता तिथे मी ब्लॉग एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.